हा, नमस्कार सियानजी.
नमस्कार जी.
आता हे तुमच्या शेतामध्ये आंबाडीचं फूल आहे, तर याचा फायदा काय आहे आणि हे तुम्ही स्वतः लागवड केलेले आहे, तर याच्याबद्दल थोडा जाणून घ्यायचं आहे.
हो हो. तर सर, ही आंबाडीच्या जे भाजी असते हे फरवरी महिन्यात लागवड आपल्या जो देवरी तालुक्यामध्ये हा, या आंबाडी भाजी म्हटलं तर खूप प्रसिद्ध आहे.
हम्म, बरोबर.
उन्हाळभर एवढं चालतो. तर याची फरवरीला मी लागवड केला या आंबाडीच्या.
हम्म.
नंतर मार्च, एप्रिल, मे, जून चार महिने टोटल ह्या यांच्या भाजी विकलं सर. भाजी विकल्यानंतर मी याला प- जसं जुलै महिना लागला का याच्या मला फूल घ्यायचं होतं या झाडापासून.
हो.
नंतर हे फूल आता सध्या ह्या अ, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये फूल आलेलं आहे.
हम्म.
व या फुलाची एक अ, फायदा खूप आहे सर, की हा एक आयुर्वेदिक आहे.
बरोबर.
आज आपण डॉक्टरकडे गेलो पण डॉक्टरही याचे म्हणजे जे फायदे आहे ते सांगू शकत नाही, एवढं या जातीमध्ये फायदा आहे. तर याचे जे जिरा फूल आपण तयार करतो सर, या फुलापासून जिरा फूल तयार करतो.
हम्म.
जिरा फूल म्हणलं तर उन्हाळ्यात जसं आपण उन्हातून फिरून आलो, हा, तर हे जे घेतलं तर एवढं आपलं शरीर थंड वाटतो, हा, ना आपलं शरीर पण स्वस्थ राहतो सर.
हो. हम्म. बरोबर.
हम्म. याचे म्हणजे पुन्हा याच्यापासून जो बी तयार होतो सर, याच्या आतमधून जो बी निघतो त्या बियापासून आपल्याला तेल पण घेता येतो, तेल पण घेता येतो.
हम्म. हो. तेल पण घेता येते. चला, हे नवीनच ऐकायला मिळालं तुमच्याकडून.
हां हो. हम्म.
म्हणजे याचा तुम्ही भाजीपाल्याचाही उपयोग केलेला आहे त्याच्यापासून?
हो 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 भाजीपाला म्हणजे टोटल चार महिने विकलेला सर इथला भाजी.
हां. हम्म. आणि हे रानभाजी असल्यामुळे जास्त तुम्हाला लागवडीचा पण खर्च नाही आलेला आहे,
हं. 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 काहीच नाही खर्च नाही, शंभर टक्के मोफत आहे सर.
मोफत आहे.
हो, फक्त पाण्याची आवश्यकता असते याला, दुसरं काही नाही.
बरोबर. पचन
अ- ना सर, पचनक्रियेसाठी तर एवढं फायदेशीर आहे.
हम्म.
हे खूपच म्हणजे तुम्हाला म्हणजे तुमचं शरीर जसं जडजड वाटत असेल, हा, पचनक्रिया कमी होत असेल तर टोटल म्हणजे तुम्हाला दिवसभरात अं, पच पचनशक्ती.
हा. हम्म. म्हणजे ह्या आंबाडी फुला फुलामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आयुर्वेदिक अ, हा औषध
हां हो, आयुर्वेदिक असते. हां. हे याचं नाव जिरा फुल आहे, जिरा फुल म्हणून तयार करतो आपण.
हां. कोल्हे यांच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.